नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली तालुक्यातील वागदे गावामध्ये आहोत. मुंबई गोवा हायवे जो आहे आपला, त्याच्यापासून आपण 100 ते 150 मीटरवर एक कोकणीवाडी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. म्हणजे एक अफोर्डेबल किमतीत असणारी कोकणीवाडी आहे, म्हणजे आपलं कोकणी कौलारू घर आणि 4.5 गुंठे जागा अशी प्रॉपर्टी आहे. तर मी या प्रॉपर्टीच्या एंट्रन्सला आहे, माझ्या मागे बघतोय. तसंच त्या बाजूला पुढे आपला ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता आहे. त्या रस्त्यापासून आपल्या प्रॉपर्टीकडे येईपर्यंत म्हणजे आपला गडगा दिसतोय जो बाजूला, तिथून 7 फुटाचा रस्ता आपल्याला मिळणार आहे. जागा मालक आपल्याला हा कायदेशीर रीतीने प्रॉपर्टीपर्यंत येणारा रस्ता करून देणार आहे. तर आपली कोकणीवाडी प्रॉपर्टी आपण बघायला सुरू करूया कशी आहे ती. तसंच आपण पूर्ण बाजूबाजूला बघितलं तर पूर्णपणे वाडी वस्तीत असणारी ही प्रॉपर्टी आहे. लाईटची सोय जरी म्हणायला गेलं तरी आपल्या इथे लाईटचे पोल आपल्याला दिसतायत, आलेले आहेत. तर आपण आता प्रॉपर्टी बघायला सुरू करूया. हा एंट्रन्स आहे आपल्या प्रॉपर्टीचा. तर तिथून आत आलं की आपल्याला समोर जे पहिलं दिसतंय, जागा मालकांनी बाग केलेली आहे छोटी. पूर्ण हा 4.5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. त्याच्यात आपल्याला पुढे आल्यावर दिसेल विविध प्रकारची झाडं ह्याच्यात आहेत. त्याच्यात आपल्याला आंब्याची कलमं आहेत, काजूची कलमं आहेत, तसंच फणसाची झाडं आहेत आणि नारळाची पण झाडं आपल्याला ह्याच्यात मिळून जाणार आहेत. तर प्लॉटमधून एंट्री करून आपण आलोय, बघितलं आपण इकडे आपली बाग केलेली आहे जागा मालकांनी. आणि तसंच आता आपण घराच्या बाहेरच्या परिसरात आलो आहोत. बघितलं तर पूर्ण 4.5 गुंठे प्लॉट आहे तो. त्याला कंपाऊंड वॉल केलेली आहे चिऱ्याची.
आणि आता आपल्याला ह्या बाजूला दिसतंय हे अंगण आहे आपलं आणि माझ्या मागे आपल्याला दिसतंय हे आपलं कोकणी कौलारू घर आहे प्रॉपर. घराच्या इकडे मागची बाजू पण आहे. तसंच लाईट कनेक्शनची जी सोय आहे ते आपल्याला लाईटचा मीटर आलेला आहे, जोडणी झालेली आहे लाईटची. आणि माझ्या मागे आपल्याला दिसेल की एक पाण्याची टाकी दिसतेय, ती झाडांना पाणी घालण्यासाठी ही खाली आहे. तसंच दुसरी जी टाकी आहे ती आपल्या घराच्या वरती आहे, त्याच्यामुळे ग्रामपंचायतचं पाणी आपल्याला ह्या प्रॉपर्टीसाठी मिळतं. तर आता आपण मुख्य आपलं घर बघायला सुरू करूया. 1 BHK घर आहे, कसं आहे ते आता आपण बघणार आहोत. तर आपण घराच्या बाहेरचा परिसर पूर्ण बघितलाच आहे. तर आता मेन आपल्या कोकणी घराला सुरुवात करूया. इथे मी जिथे उभा आहे आपल्याला दिसतोय व्हरांडा आहे, सुंदर व्हरांडा आपल्याला दिसतोय. पूर्ण कोकणी छप्पर जे आहे ते आपल्याला लोखंडामध्ये आहे दिसेल. तर आपण एंट्री करूया. एंट्रीला आपण बघितलं तर इथे सेफ्टी डोअर केलेला आहे आणि आपण हे आपलं मेन एंट्रन्सचं डोअर, तिथून आत एंट्री केली की आपल्याला दिसेल आपला हा हॉल आहे, प्रशस्त हॉल, वरती सिलिंग केलेला आहे दिसेल आपल्याला. समोर आपल्याला टीव्ही युनिटचा पॉइंट आहे. तर तिथूनच आता आपण पुढे येऊया. तर माझ्या मागे आपल्याला दिसतंय तर इथे आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉइंट केलेला आहे, म्हणजे इथे वॉशिंग मशीनची प्रोव्हिजन आहे. तशीच आपल्याला 1 BHK ची आपली इकडे बेडरूम आहे ह्या साईडला, ती बघूया. पूर्णपणे इथे पण आपल्याला प्रशस्त अशी बेडरूम आहे आणि पुढे आल्यावर आपल्याला वरती दिसेल की लॉफ्ट आहे सामान ठेवायला. तर आपण आता बेडरूम बघितली आहे, त्याच्या पुढे आलं की आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तर ह्या बाजूला आपलं टॉयलेट बाथरूम एक आहे, त्याच्या वरती आपल्याला स्पेस आहे, तिथे आपण आपलं सामान पण ठेवू शकतो. आणि इकडे आपल्याला दिसते ही आपली पाण्याची टाकी आपल्याला दिसते. तर ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे. तसंच पुढे वरती बघितलं तर आपला गिझरचा पॉइंट पण आहे आतमध्ये, शॉवर, मिक्सर.
तर ह्या बाजूला आपला इंडियन टॉयलेट बाथरूम आहे. आणि इकडे आपण बघतो हे आपलं वॉश बेसिंग आहे. आणि तसंच हा इकडे आपल्या प्रॉपर्टीत मागच्या बाजूला जाण्यासाठीचा हा डोअर आहे. इथून आपण आपल्या बॅक साईडला जाऊ शकतो. तर तिथून पुढे आलं तर आपलं ह्या बाजूला किचन आहे. हे पण आपल्याला दिसेल एक प्रशस्त आणि मोठं किचन आहे. ह्या बाजूला इकडे आपला रेफ्रिजरेटरचा पॉइंट, तसंच बेसिनच्या बाजूला जर बघितलं तर ॲक्वागार्डचा एक पॉइंट आपल्याला दिसेल. आणि एल शेप मध्ये आपला ओटा आहे. किचनला पण आपण सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला बघितलं तर लॉफ्ट दिलेला आहे आपल्याला. तर घराच्या मागचा परिसर आपण बघायला आलो. ह्या बाजूला आधी आपण बघितलं तर आपल्याला घराच्या आतून जो आपण एक मागचा डोअर म्हटलेला तो इकडे ह्या बाजूला ओपन होणारा डोअर आहे. आणि पूर्ण बघितलं तर मागे पण आपल्याला एक जागा मिळते थोडीशी. इथे पण जागा मालकांनी लागवड केलेलीच आहे. पूर्णपणे चिरेबंदी कुंपण असणार आहे आपल्या प्लॉटला. तर इकडे आपण ही बघितली तर सेप्टिक टँक आहे इथे. तर आता आपण कणकवलीमधली वागद्यातली प्रॉपर्टी बघितली आहे. 572 स्क्वेअर फूटचं हे कोकणी कौलारू आपलं घर आहे. 1 BHK घर आहे. आपण पूर्ण आतून फिरून बघितलंय. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणा तर मुंबई गोवा हायवे जो आहे तो आपल्याला 100 ते 150 मीटरवर आहे इथून. आणि कणकवली शहर आहे ते आपल्याकडे जर वाहन असेल तर ते अगदी 5 ते 7 मिनिटावर इथून कणकवली शहर आहे. आणि जवळ आपल्याला जी दुकान आहेत जनरल ती आपल्याला इथे मिळून जातात. आणि तसंच या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना म्हणजे प्रॉपर्टीच्या मालकांना अपेक्षित किंमत आहे ती 35 लाख आहे. थोडीफार नक्कीच निगोशिएबल आहे ती. तर आपण प्रॉपर्टीमध्ये बघितलं तर एक 572 स्क्वेअर फूटचं कोकणी कौलारू घर आणि तसंच आपण आजूबाजूचा परिसर बघितला तर 4.5 गुंठ्याचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. तर ही प्रॉपर्टी घेण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर ही प्रॉपर्टीचं जर तुम्हाला कागदपत्र किंवा साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आपल्याला हवी असलेली माहिती याच्यावर नक्की मिळून जाईल. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला Telegram चॅनेल आहे, तर त्याला जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या विविध प्रॉपर्ट्यांचे अपडेट वेळोवेळी आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.